केंद्र सरकारने तूर आणि उडीद आयातीचे धोरण मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुक्त ठेवले आहे. त्यामुळे तुरीचे दर हमीभावाच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाचा इशारा. हवामान खात्याने एक आणि दोन डिसेंबरला विदर्भातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी कापूस आणि तूर झाकून ठेवावी. नाशिक, पुणे आणि नगर जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढणार आहे. द्राक्ष बागांना पहाटेच्या दव आणि थंडीपासून वाचवण्यासाठी उपाययोजना करा. सध्याचे थंड हवामान गहू पेरणीसाठी अत्यंत पोषक आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत गव्हाची पेरणी उरकून घेण्यासाठी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. राज्यातील धरण साठा यावर्षी समाधानकारक आहे. त्यामुळे रब्बी पिकांना शेवटपर्यंत पाणी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनही एकविसावा हप्ता मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनी आपल्या बँकेत जाऊन ई के वाय सी पूर्ण करावी. खरीप दोन हजार पंचवीसमधील नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून लवकरच पात्र शेतकऱ्यांना याद्या विमा कंपन्यांकडून प्रसिद्ध केल्या जातील.